मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची तोफ आज बदलापुरात धडाडणार आहे. बदलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणात फडणवीसांची जाहीर सभा होणार आहे. Nanded Hingoli तही फडणवीसांच्या जाहीर सभा असणार आहे. भाजप उमेदवाराच्या प्रचारासाठी फडणवीसांकडून सभाचा धडा सभांचा धडाका सुरू आहे.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची Hingoli त आज तोफ धडाडणार आहे. खरं तर भाजपाचे उमेदवार यांच्या प्रचारात या सभेचं आयोजन करण्यात आलं आहे, कारण Hingoli शहरामध्ये सध्या प्रचाराला रंगत आलेले आहे. मात्र हा प्रचार जे आहे विकासाचे मुद्दे सोडून इतरत्र भटकत आहे. त्यामुळे आता या सभेचं जे आहे तर सभेकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. आता मुख्यमंत्री नेमक्या सभेत काय बोलतात आणि काय काय या सभेमध्ये चालणार आहे, एकंदरीत या ठिकाणी जे आहे तर चार ते पाच हजार लोक बसतील अशी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. अ, भाजपाचे आमदार तान्हाजी मुटकुळे आहेत. अ, साहेब, मला सांगा, आज आज जी सभा आहे या सभेला मुख्यमंत्र्यासह कोण कोण उपस्थित असणार आहे?
मुख्यमंत्री साहेबासोबत माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब, आपल्या राज्याचे आदिवासी मंत्री अशोकजी उके साहेब, राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर आणि सचिनजी साठे हे सर्व नेते मंडळी आज बरोबर दोन वाजता या सभास्थळी येऊन सभेला संबोधित करतील. ज्यांचा जो धंदा आहे त्या धंद्याच्या पलीकडे त्यांना काही बोलता येत नाही. आम्ही विकासाच्या पलीकड काही बोलत नाही. Hingoli शहराच्या विकासात मोठं योगदान आमचं आहे. दोन हजार चौदाच्या आधीचं Hingoli शहर आणि आजचं Hingoli शहर यामध्ये हजार पटीचा फरक आहे.
आज राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची Hingoli मध्ये जाहीर सभा होणार आहे आणि आमच्या साहेबांनी जर लाडक्या बहिणीला तर पंधराशे रुपये जर महिन्याला द्यायलेतच, लाडक्या बहिणी तर इतकी आहे तिला ही जागा लाडक्या बहिणीसाठीच अपुरी पडेल. भाऊ तर किती देईल त्याचा काय अंदाजा नाही. या Hingoli शहरामधून भरमसाठ जनता ही साहेबाच्या सभेला येणार आहे.
विकासाच्या मुद्द्यावर बोला ना. तुम्ही टीका टिप्पणी करून खालच्या दर्जात ही संस्कृती आपली नाही. त्या संस्कृती जपणं हे आपलं कर्तव्य आहे. आपल्यापासून युवक काय पुढे घेतील आणि तुम्ही नेतृत्व करणारे लोक जर असं वागायला लागले तर जनता काय विचार करेल याचा विचार सुद्धा त्यांनी करायला पाहिजे.
संतोष भिसे, pudhari news, Hingoli.